घोसरवाड येथे मोहरम सण उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरा. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ठरलं धार्मिक आयोजन. घोसरवाड, तालुका शिरोळ इथं सर्व हिंदू व मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान असलेला मोहरम सण उत्साही आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं पीर स्थापन करण्यात आले आणि सर्वधर्मीय नागरिकांनी सलोख्यानं सहभाग घेत एकतेचं दर्शन घडवलं. या सणानिमित्त घोसरवाड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सरपंच मयूर मानसिंग खोत यांच्या परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे श्री रामप्पा व भरमप्पा या नामांतर्गत पारंपरिक पीर स्थापन करण्यात आला. गावचावडीजवळ हे पीर बसवले जाते. ही धार्मिक परंपरा त्यांच्या वडिलांपासून शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती स्वर्गीय मानसिंग शंकर खोत यांच्यापासून सुरू झाली. त्यांचे बंधू प्रतापराव खोत, जयसिंगराव खोत, विलासराव खोत, अजितसिंग खोत, माजी सरपंच मयूर खोत यांनी या सातत्यानं पुढे नेलंय. यामध्ये नाना चव्हाण भडोळे, अण्णासाहेब गोरवाडे आदींचा सहभागी उल्लेखनीय आहे. मोहरम निमित्त विविध ठिकाणी पीर स्थापना करण्यात आली. भक्तांनी पीरांच्या पूजन विधीप्रसंगी पटका अर्पण करून मलिद्याचा नैवेद्य दाखवला. सर्व गावकरी बंधू भगिनींनी मोठ्या उत्साहानं सहभागी होऊन हा सण सामाजिक सलोख्याचं प्रतीक म्हणून साजरा केला. शिवार न्यूज प्रतिनिधी बाळासू कोकणे.